शेतमाऊली आमच्यासाठी आम्ही तिची लेकरे, आम्हाला कमी कोणते बरे, आम्हाला कमी कोणते बरे. शेतमाऊली आमच्यासाठी आम्ही तिची लेकरे, शेतमाऊली आमच्यासाठी आम्ही तिची लेकरे, आम्हाला कमी कोणते बरे, आम्हाला कमी कोणते बरे. उजाडता दिन खावा भाजून रोज तुरीचा हुळा, उजाडता दिन खावा भाजून रोज तुरीचा हुळा. जरा का जठराग्नी कावला, जरा का जठराग्नी कावला. वाणीच्या कसदार नारळी हुरड्याची ती चवी, वाणीच्या कसदार नारळी हुरड्याची ती चवी. पाचही पक्वान्ना लाजवी, पाचही पक्वान्ना लाजवी. माघातील चवदार हरभरा ऐन रकान्यावरी, माघातील चवदार हरभरा ऐन रकान्यावरी. थोडकी काय मजा दे तरी, थोडकी काय मजा दे तरी. खुडूनी मुगाच्या शेंगा कधी कोवळ्या, जाता येता खाव्या पाट्यातल्या, जाता येता खाव्या पाट्यातल्या. गुळचट शेंगा चवळीच्या बाजरट पोपटी भल्या, गुळचट शेंगा चवळीच्या बाजरट पोपटी भल्या. लागती भाजून किती चांगल्या, लागती भाजून किती चांगल्या. तोडावी कधी बोरे काटे काठीने दाबुनी, तोडावी कधी बोरे काटे काठीने दाबुनी. हिंडता काष्टी राणी वनी, हिंडता काष्टी राणी वनी. मदचा खावा गोड मोहळा वरच्यावर झाडुनी, फिरकता दाट चिलाटी तुनी, फिरकता दाट चिलाटी तुनी. किती सेवावी त्या जंगलच्या मेव्याची माधुरी, किती सेवावी त्या जंगलच्या मेव्याची माधुरी. फळे तशी खावी ती कितीतरी, फळे तशी खावी ती कितीतरी. पसरुनी पानावरी शिदोऱ्या सोडाव्या तरुतली, पसरुनी पानावरी शिदोऱ्या सोडाव्या तरुतली. करावी दुपारची न्याहरी, करावी दुपारची न्याहरी. बाजरीची ती गोड शिळी भाकरी, बाजरीची ती गोड शिळी भाकरी, लसूण कांदा चटणी मगती वरी, लसूण कांदा चटणी मगती वरी. मारित मिटक्या यथेच्छ खाता सुधा तुच्छ बापुडी, मारित मिटक्या यथेच्छ खाता सुधा तुच्छ बापुडी. सुरांची पडेल नवलन उडी, सुरांची पडेल नवलन उडी. स्फटिका समहा निर्मळ झुळझुळ जवळ वाहता झरा, ओंजळी भरून प्यावे जला, ओंजळी भरून प्यावे जला. गुरे पोहणी द्यावी काळे शारडोह पाहुनी, डुंबावे तुडुंब जली मागुनी, डुंबावे तुडुंब जली मागुनी. गर्द सावली आंब्याखाली काय मजा लोळता, गर्द सावली आंब्याखाली काय मजा लोळता. वायूची झुळूक गार लागता, वायूची झुळूक गार लागता. फुंकुनी पावा नाद भरावा गोडवणी सुस्वरी, चढोनी राती माळ्यावरी, चढोनी राती माळ्यावरी. धनवंता घरी काय कुणाया सम, लाभतील ही गोड सुखे निरुपम. महाल माडी आम्हा झोपडी रान सदा मोकळे, आम्ही तर जंगलची पाखरे, आम्ही तर जंगलची पाखरे, आम्ही तर जंगलची पाखरे.